क्रिकेटच्या मॅचच्या कालावधीमध्ये राजकुमार सरांनी एक नारा दिला होता की अंदर की बात है, कलेक्टर पुलिस के साथ है. तर या गोष्टी अगदी खरे आहे. आणि आज अ, या ठिकाणी अ, एक गोष्टीचा मला आनंद आहे की आदरणीय राजकुमार सरांच्या प्रमोशन होत आहे, ते पोलीस आयुक्त सोलापूर अ, जात आहे. परंतु एक गोष्टीचं दुःख आहे की ते त्यांच्याबरोबर जो एवढा चांगला सहा महिने, सहा साडेसहा महिन्याचा जो कालावधी होता त्याला आता विराम मिळ- अ, लागणार आहे. या गोष्टीचं दुःख पण आहे आणि खुशी पण आहे की ते पदोन्नती घेऊन इथून ते बाहेर पडत आहे. राजकुमार सरांबद्दल भरपूर गोष्टी सांगण्यासारखं आहे, परंतु दोन तीन गोष्टीचा फक्त मी उल्लेख उल्लेख करेल. सर्वप्रथम की राजकुमार सरांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या अधीन जळगाव पोलीस दलाचा जो सक्सेसेस आहे ते त्याच्या आकडे ते स्वतः, अ, म्हणजे अगर तुम्ही फक्त आकडे पाहिला ते स्वतः त्यांची कहाणी सांगताय. तर सर्वप्रथम मी आदरणीय राजकुमार सरांच्या extremely successful tenure as police superintendent of police Jalgaon आणि त्याच्या अधीनच काम करणारे सर्व अधिकारी कर्मचारी मी सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन देतो. आपण पाहत असेल की अब तक छप्पन वगैरे आपण म्हणतोय, परंतु एक गोष्टी आपल्याला सम-, समजणं पाहिजे की अब तक छप्पनचा इम्पॅक्ट काय झाला. लोकांना फक्त जेलमध्ये टाकण्याचा विषय नाही होता. राजकुमार सरांनी आजही एक गोष्टी मला पाठवली, त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये सरळ स्पष्ट दिसतोय की कसं म्हणजे गुन्हेगारी जो आहे, गंभीर गुन्हेगारी जो आहे ते कमी झा-, झालेला आपल्याला नज-, दिसतोय. काय ऑफ, ऑफ हँड क्राईम वगैरे तर होत असतो, परंतु जो प्रिव्हेंटेबल क्राईम्स आहे त्याच्यामध्ये जो मोठा फरक आपल्याला दिसून आलेला आहे त्या गोष्टी एक, एक बिलकुलही अभिनंदनकारक जनक आहे. मी आपल्याला सर एक और गोष्टी सर आपल्याला सांगण्यासाठी इच्छुक आहे की एक साधा गोष्टी आपण म्हणतो की म्हणजे हिंदी पिक्चरमध्ये डायलॉग असतो की सगळे गोष्टी घडल्यानंतर पोलीस येतो, परंतु जळगाव पोलीस दलबद्दल हा गोष्टी बदलण्यामध्ये राजकुमार सरांचा फार मोठा वाटा आहे. Because आत्ता काही दिवस पूर्वी तीन घटना घडली होती, त्याच्यामध्ये पोलीसचा रिस्पॉन्स आयदर रिअल टाइम होता या घटनास्थळामध्ये विदिन सात मिनिट पोलीस पोहोचली होती, जो I think Maharashtra काय देशभराचा रेकॉर्ड असेल. Because police फुल फोर्स मोबिलाइज करणं, त्या ठिकाणी व्यवस्थित डिप्लॉयमेंट करणं, त्याची व्यवस्थित प्लॅनिंग ठेवणं, याच्यामध्ये आपण, आपण म्हणजे तुम्ही ज्यावेळी काम करतात आपण एवढं अप्रिशिएट करत नाही या विषयाला. Because पोलीसची एक, माझे वडील दरवेळी म्हणायचे की पोलीसमध्ये दोन गोष्टी आहे पॅरामीटर्सच्या सक्सेस. बंदोबस्तमध्ये तुमची लॉजिस्टिकल मॅनेजमेंट किती चांगली आहे, because तुमच्याकडे असं होऊ शकतो कदाचित की तुम्ही बंदोबस्तमध्ये इमिडिएट डिप्लॉयमेंट करायचं आहे, तुमच्याकडे मनुष्यबळ तिथे उभा झाली परंतु गाडी नाही होता, गाडी आला तर डिझेल नाही होता, डिझेल आलं तर वेपन्स नाही होता, आणि ज्या प्रकारचे वेपन्स आपल्याला पाहिजे होतं त्या प्रकारचे वेपन्स नाही होते. तर पोलीसमध्ये एक सक्सेस पॅरामीटर असतो ॲज युनिट कमांडर की तुमच्याकडे लॉजिस्टिकल मॅनेजमेंट परफेक्ट होणं पाहिजे, आणि दुसरी गोष्ट असतो की प्रेशर झेलण्याची क्षमता.
राजकुमार सर बद्दल मी तो त्यांच्यापेक्षा कनिष्ठ आहे, परंतु एक एक थर्ड पार्टी ऑब्झर्वर या एक एक रिंग साईड व्ह्यू असल्यामुळे या दोनों गोष्टीमध्ये राजकुमार सर कडून शिकण्यासारखा आपल्या सर्वांसाठी इन्क्लुडिंग मला भरपूर गोष्टी आहे की कसं त्यांनी प्रत्येक वेळा कधी असं नाही झालं की रिस्पॉन्समध्ये काही चुका झाली, प्रेशर येताना पण प्रेशरला कसं मॅनेज करून घेतलं, स्पिन मारलं, गुगली केलं, सरळ शब्द मध्ये सांगितलं, साम दाम दंड भेद सगळे गोष्टी त्यांनी करून सिच्युएशनला बिलकुल नियंत्रणात ठेवलं. याबद्दल मी आदरणीय राजकुमार सर आणि त्यांच्या अधीन काम करणारे सर्व अधिकारीला विशेषतः अभिनंदन करतो. इथं कामाची गोष्टी झाली, साहेबांच्या व्यक्तिमत्व जो आहे, त्यांची जो पर्सनॅलिटी आहे त्या आपल्या सगळ्यांना म्हणजे मी व्यक्तिशः त्यांच्याशी भरपूर गोष्टी शिकलेलो आहे. मा-, माझे वडील दरवेळी हे म्हणायचे की म्हणजे एक ज्यावेळी मी जॉईन झालो तर ते म्हटले की म्हणजे ज्यावेळी मी प्रांत म्हणून जॉईन झालो ऍक्च्युली त्यावेळी मला त्यांनी सांगितलं होतं की प्रांत म्हणून काम करताना या कुठल्याही कॉर्डिनेशन सारख्या पदावर काम करताना सर्वात मोठी गोष्ट असतो की तुम्ही इगो कसं मॅनेज करताय, because तुमच्यापेक्षा वरिष्ठ काय जण राहणार आहे, तुमच्यापेक्षा सिनियर काय जण राहणार आहे, तुम्ही तुम्ही त्या ठिकाणी एक नवीन एएसपी म्हणून जॉईन झाले या डीवायएसपी म्हणून जॉईन झाला आणि तुमच्या हाताखाली काम करणारे अंमलदार तुमच्या वयपेक्षा जास्त त्यांच्या पोलीस सेवेत झालेला असेल आणि या परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांच्या इगो कसा मॅनेज करताय, त्यांना इज्जत कसा देताय, ही एक फारच महत्वपूर्ण गोष्ट आहे. आणि याबद्दल आदरणीय राजकुमार सरांची एक गोष्ट शिकण्यासारखं आहे की कसं इगो मुक्त प्रशासन, इगो मुक्त सेवा आणि खरं सेवा भावामध्ये सेवा कसा करायचा आहे या आदरणीय राजकुमार सरां सरांची शिकणं म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी आहे. आणि मी पाहिलेलं आहे की ज्या ज्या लोकांना आपण एक सक्सेसफुल पोलीस ऑफिसर म्हणतो या सक्सेसफुल प्रशासकीय अधिकारी म्हणतो, प्रत्येकांमध्ये या या गुण आहे. अभिनव देशमुख सर असेल, आदरणीय संदीप पाटील सर असेल, अंकित गोयल सर असेल आणि या पण मी आदरणीय राजकुमार सरांबरोबर हे अनुभवलेलं. छोटेसे छोटे कार्यकर्ता राजकीय पक्षाचा असेल, एक एक साधा पत्रकार असेल, प्रत्येकांना त्या सन्मान, त्या आदर, त्या त्या अपनापन देऊन त्यांनी काम करून घेणं आणि प्रत्येक अंमलदारांचे, प्रत्येक पोलीस कॉन्स्टेबलांचे हृदयात जाऊन एक एक आपला जगा करून घेण्यामध्ये राजकुमार सरांचे एक फार मोठा वाटा आहे आणि त्याच्यामध्ये मी पण त्याच्या एक अनुभवलेला आहे, त्याच्या मला पण फायदा झालेला आहे. आणि एक कसं इगोमुक्त प्रशासन ठेवायचं आहे त्याच्या एक अतिशय चांगला सरांच्या मुळे झालेला आहे. इलेक्शनच्या पूर्वतयारीमध्ये आदरणीय मुख्य निवडणूक अधिकारी या ठिकाणी आले होते आणि मी एक दुर्दैव एक गोष्टी सांगतो की आपली प्रेझेंटेशन झाली होती मुंबईमध्ये, त्या प्रेझेंटेशनमध्ये एक गोष्टी लक्षात आला की मोठे मोठे जिल्ह्यामध्ये मोठे मोठे अधिकारी एकमेकांना प्रेझेंटेशन पण दाखवले नाही होते.
हे सरांनी पण अनुभवलेलं होतं की लोकांना एकमेकांना प्रेझेंटेशन पण नाही, पोलीसची माहिती पोलीसकडे आहे, प्रशासनतर्फे माहिती प्रशासनाकडे आहे. आणि मी मला माहिती आहे की राजकुमार सरांनी मी सोळा वेळा एकत्र बसून त्या प्रेझेंटेशन मध्ये काम केलं आणि त्यामुळे आपली कौतुक त्यावेळी झाली. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी आदरणीय मुख्य निवडणूक आयोग आले, अधिकारी आले, त्यांनी एक साधा ग्रुपवर पण लिहिलं की आपली तयारी हंड्रेड चांगली प्रकारे झालेली आहे, आपलं प्रशासन तज्ञ आहे आणि ह्या पद्धतमध्ये सगळ्या लोकांनी काम करावं, इतर जिल्ह्यांनी त्यांनी सूचना दिली. तो मला पूर्ण या गोष्टी जो सरांनी जो घडवलेला आहे, क्रिकेट मॅचेसचे आयोजन असेल, मॅरेथॉनचे आयोजन असेल, या गोष्टी मी स्वतः अनुभवलेल्या आहे. राजकुमार सरांची एक और गोष्टी जो मी जास्त माझ्याबद्दल जो मला सुधार करायचा होता, जो मी करू शकलो नाही, ते आहे राजकुमार सरांची फिटनेस. ज्यावेळेला आपण सगळेजण उभा राहतो, एकमेव अधिकारी ज्यांच्या म्हणजे पोट बाहेर नसतो ते आहे राजकुमार सर. आणि पदाधिकारीमध्ये आदरणीय गिरीश महाजन सर आहेत, त्यांच्या पण पोट बाहेर नाही. तर या दोन लोकांच्या एक एक गोष्टी आपल्या सगळ्यांना शिकण्यासारखा विषय आहे की कसं पोटाला आतमध्ये करायचं आणि मनाला मोठा करून काम करायचं, या गोष्टी शिकण्यासारख्या. मी आदरणीय राजकुमार सरांना आणि आदरणीय रम्या मॅडमला आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाला सोलापूर आणि त्याच्या मध्ये पूर्ण पूर्ण सक्सेस, आणि मला पूर्ण विश्वास आहे की सोलापूरमध्ये त्यांचे शंभर टक्के सक्सेस होणार आणि त्याच्यानंतरच्या पूर्ण आयुष्यासाठी खूप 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 शुभेच्छा देतो. या ठिकाणी रेड्डी साहेब या ठिकाणी यावर आले, त्यांच्या मी जळगाव जिल्ह्याच्या वतीने त्यांचे खूप खूप स्वागत करतो. रेड्डी साहेबांच्या बद्दल आपल्या सगळ्यांना माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे, परंतु रेड्डी साहेब चंद्रपूरला होते, त्या ठिकाणी जो त्यांची जो मित्रमंडळ होती ते नंतर येऊन माझ्याकडे माझे मित्र झाले. तो आपले रेड्डी साहेब बरोबर कॉमन फ्रेंड्स खूप आहेत आणि रेड्डी साहेबांबरोबर या ठिकाणी एक हसी खुशी वातावरणमध्ये, एक मित्रताचे वातावरणमध्ये आणि त्यांचे मार्गदर्शन घेऊन त्यांच्या अनुभव शिकून काम करण्यासाठी मी आणि माझी पूर्ण टीम आपण सगळेजण पुढे बघतोय. आणि आता दोन निवडणुकी आपल्या समोर आहे आणि कदाचित तीन तिसरा पण होऊ शकते कधी ना कधी. माझी महापौर मॅडम त्या गोष्टीबद्दल हसताय, तो त्या त्याबद्दल तो तीन तीन निवडणुकीमध्ये आपल्याला सोबत काम करायचे आहे, तो आपल्या आणि जवळून काम करायचं आहे, बाकी सगळ्या विषयाबद्दल सोबत काम करायचं आहे. याबद्दल आपण रेड्डी साहेबांना मी या ठिकाणी स्वागत करतो. माझ्याकडून शंभर टक्के सहकार्य, शंभर टक्के शंभर टक्के म्हणजे शंभर पेक्षा जास्त.